दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सावकी लो या ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने जिल्हा परिषद शाळा सावकी यांच्या प्रांगणात सकाळी 9 वाजता वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला व शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप सावकी गावचे सरपंच उषाबाई दगडू सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच वृक्षारोपण उपसरपंच हेमंत पवार, सदस्य उमेश सोनवणे, सुभाष पवार यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या वेळी सावकी गावचे सरपंच उषाबाई दगडू सोनवणे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य उमेश सोनवणे, सुभाष पवार, फाईव्ह स्टार कंपनीचे चेअरमन अनिल शिवले व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व त्यांचे कर्मचारी वृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सावकी नगरीतील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.